विधान भवनात तुम्ही पोहोचलात, काय भावना आहे आणि चेहऱ्यावर तणाव नेमका कुणाच्या दिसतोय आज?
गेल्या अनेक महिन्यापासून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष, ज्यांना ज्युडिशरी पॉवर्स आहेत, त्यांनी कोण पात्र कोण अपात्र या बाबतीचा निकाल द्यावा अशा ज्या सूचना केल्या होत्या, त्यानुसार ही सुनावणी सुरू झाली होती. सुनावणी सुरू होण्याच्या पूर्वीपासून काही लोकांनी विधानसभा अध्यक्षावर अनेक प्रकारचे आरोप करायचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्न करण्यामागे किंवा हे निकाल लेट करतात हे असे अनेक आरोप झाल्यानंतर आज खऱ्या अर्थानं काही मिनिटानंतर या निकालाचं वाचन सुरू होणार आहे. आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने आम्ही उठाव केला त्यावेळेला दिलेली सर्व माहिती आमची ही परिपूर्ण होती आणि परिपूर्ण असल्यामुळं सगळ्यात महत्वाचं व्हीप बद्दलचं जे काही त्यांचं ऑब्जेक्शन आहे ते मला वाटतं ते टिकणार नाही आणि यानुसारच निकाल आमच्या बाजून लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज विधानसभा अध्यक्ष के पास कुछ ही समय के बाद बहुत महीने से चलने वाला हेयरिंग, उसका अंतिम फैसला आने जा रहा है. कुछ लोग इसके ऊपर आरोप प्रत्यारोप जरूर कर रहे हैं, क्योंकि उनको ये पता है कि निकाल हमने जो भी कार्रवाई की या तो हमने हमने जो भी अपात्र के बारे में जो भी डॉक्यूमेंट्स, फोर्जरी डॉक्यूमेंट सबमिट किए थे, उससे कुछ होने वाला नहीं था. इसलिए आज उन्होंने उनकी हार माने, ऐसा मुझे लगता है. हम तो उम्मीद करते हैं कि हमने जो पहले दिन से हमने बोला है, हमारे सीनियर काउंसिल हरीश साळवे साहब ने सुप्रीम कोर्ट में भी बोला था कि शेड्यूल टेन भी हमको लागू ही होता नहीं, वो अप्लीकेबल ही नहीं. तो उसी के तौर से आज के व्हिप वगैरह ये सब हमको लागू नहीं होने की वजह से शायद ये सब निकाल हमारे तरफ से आएगा, ऐसा हमें उम्मीद है. देखते हैं, अभी कुछ देर के बाद ही इसका निकाल जब आएगा तो सही मायने में हम आपको प्रतिक्रिया देंगे.
उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे.
त्यांना तर भीती वाटणार, कारण की केलेले ज्यांनी जे काही चोरी केली असेल किंवा ज्यांनी चुकीचे डॉक्युमेंट दाखल केले असेल त्यांना भीती वाटणं हे साहजिक आहे.
उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की जर अध्यक्ष जाऊन ज्यांच्या विरोधात निकाल द्यायचा त्यांना भेटत असतील, वारंवार भेटत असतील.
आता त्या त्या आरोपाला काही तथ्य नाहीये. तुम्ही तुमची हार मानलेली आहे म्हणून म्हणलो की नाचना नहीं आता कहते अंगन टेढा, ही उक्ती त्यांना बरोबर लागू पडते. आपण चांगलं खेळलो नाही, परंतु इतरांनी मॅच जिंकल्याचं त्यांना त्यांना अं, शुभेच्छा देण्यापेक्षा मॅच फिक्सिंग केलं असं म्हणणं मला वाटतं हे गैर आहे.